हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पाहुणे आले होते म्हणून मी आज घरीच आहे, बरोबर की नाही? तर पाहुणे कोण आले होते तुम्हाला सांगते. पाहुणे आले होते मुलीच्या सासरचे. फर्स्ट टाईम, आता 2 महिन्यांनी वर्ष होईल तिच्या लग्नाला, परंतु आत्तापर्यंत आपण जास्ती कुणाशी बोलत नव्हतो, संपर्क नव्हता, काही नव्हता. परंतु आता तुम्हाला कसं माहिती आहे की आता ही झालेली गोष्ट आहे, आपण ही बदलू शकणार नाही, बरोबर की नाही? मग आपल्याला तरी माणसं कशी आहेत हे जाणून घ्यायचं होतं, बरोबर की नाही? आपली मुलगी त्या लोकांच्या इथं सुरक्षित आहे का, त्यांच्याकडे जाते राहते या 10-10 दिवस, आणि ते मुलं माणसं कशी आहेत माहिती नव्हतं मला. आणि ते काही कारणाने आले होते, म्हणजे तिथे मुलीकडे आले होते, कारण ती पण इथंच राहते. तर इथे राहते म्हणजे माझ्यापासून 60-70 किलोमीटर लांब राहते, परंतु इथेच राहते. तर मग तिच्याकडे ती लोकं आले होते. मग मला समजलं की ते 2 दिवसापासून आलेले आहेत म्हणून. तर मी मग सकाळी फोन केला, काहीतरी 8:30ला मी फोन केला मुलीच्या मिस्टरांना आणि त्यांना म्हटलं, काय तुमचे वडील आलेत का? तर हो म्हणे, दोघंही मम्मी पप्पा आलेले आहेत. म्हटलं ठीक आहे, त्यांना घेऊन या घरी, चहा नाश्त्याला जेवण वगैरे काहीतरी बनवू. परंतु आज होती संकष्टी. मग मी त्यांना म्हटलं, संकष्टी आहे आज, जर ती राहत असतील तर उद्या हे करू आपण, काहीतरी नॉनव्हेज करू. आणि तर ते हो म्हटले, हो म्हटले. आणि मग नंतर मी परत असं म्हणजे आता ती फर्स्ट टाईम घरी येणार आहे, तर त्यांना कपडे वगैरे तर करावेच लागतील, बरोबर की नाही? तर मी म्हटलं होतं जर ती उद्या येणार आहेत बुधवारी, आणि आज आहे मंगळवार, अंगारिका आहे, तर मी आज ठरवलं होतं की त्यांचे कपडे वगैरे सगळे आज आणून ठेवायचे आणि उद्या सकाळी म्हणजे दुपारच्या जेवणाला त्यांना नॉनव्हेज बनवून जेवण वगैरे करून ते रीतीप्रमाणे आपलं जे काय आहे ते करून, म्हणजे आपलं थोडंसं भेटलं बोललं तर ते लोक कसे आहेत आपल्याला समजेल, म्हणून मी हे केलं होतं. परंतु त्यांचं परत काही डिसिजन झालं काय माहिती, मला हो म्हणल्याच्या नंतर की त्यांना उद्या जायचंय, कसल्याही परिस्थितीमध्ये त्यांना उद्या जायचंय त्यांच्या गावी. आणि म्हणून ते म्हणे की आम्ही आजच येतोय, तर जेवणाचं काही नको, पण आम्ही नाश्ता वगैरे करू असं म्हणून त्यांनी सांगितलं. मग आता घाई, कपडे तर आणायचे, मग म्हणलं नुसतं नाश्ता कसा, मग साधं जेवण बनवते. तरी पण ती नकोच म्हणे, आम्ही घरी जेवण बनवले. मुलगी म्हणे मी घरी जेवण बनवले, त्याच्यामुळे स्वयंपाक वगैरे नको, पण नाश्त्याला काहीतरी कर. म्हटलं ठीक आहे. मग परत मी आंघोळ वगैरे आवरली सगळं, आमच्या दोघांचा, माझ्या मुलाचा माझा नाश्ता सकाळचा आवरला आणि मग मी त्याला घेऊन गेले कपडे घ्यायला. कपडे घ्यायला गेले, मग परत हे केलं, म्हणजे त्यांच्याबरोबर त्यांच्या मोठ्या मुलाची मुलगी पण आलेली होती, नात होती, तिला ड्रेस घेतला, त्यांना कपडे घेतले आणि मग ते घरी आले. घरी आल्याच्या नंतर मग ते लोक आले. ते लोक आले, मग मी नाश्ता आता काय बनवायचा, तर पोहे उपमा वगैरे हे सगळं म्हटलं ठीक नाही वाटणार, तर मग बाहेरून नाश्ता मागवला. बाहेरून समोसे, ढोकळा आणि स्वीटमध्ये लाडू बुंदीचे आणि जामून मागवले, बरोबर. आणि ते त्यांना मग आल्याबरोबर आधी चहा केला, परत फ्रूट्स कापून दिले, ॲपल वगैरे, शेंगा शेकलेल्या होत्या भुईमुंगाच्या, त्या दिल्या आणि त्याच्यानंतर मग नाश्त्याला दिलं. नाश्ता वगैरे केला आणि नाश्ता केल्याच्या नंतर ते जेवण करायचं, मी त्यांना मागे लागले, परंतु ते नकोच म्हणायला लागले नाही का, म्हणून जेवणाचा बेत कॅन्सल केला. आणि नंतर मग ते परत 4चा चहा घेतला आणि ते म्हणे आता आम्ही निघतो. मग त्यांना परत हळदी कुंकू, साडी नेसवली, वटी भरून दिली, त्या मुलीला कपडे दिले आणि असं सगळं केलं. म्हणजे वर्षामध्ये फर्स्ट टाइम आम्ही त्या लोकांना भेटलो. तरी पण त्याचे वडील आले नाही बरं का. त्याचे वडील कुठल्या तरी नातेवाईकांकडे सकाळीच निघून गेले, काहीतरी 9:30ला घरातून पडले असं त्यांचं म्हणणं होतं. तर ठीक आहे, त्यांनी मला आधीच सांगितलं होतं की ते तिकडे जाणार आहेत, तर म्हणून मी त्यांना म्हटलं तर मग तुम्ही उद्या या, म्हणजे उद्या काहीतरी जेवण बनवता येईल. तर ते तसे हो म्हटले. परत त्यांचा प्लॅन असा झाला की हे घरी राहणारच आहे. कोण म्हणजे त्यांची मिसेस, म्हणजे जावयाची आई आणि ती मुलगी छोटी भावाची, ती घरीच थांबणार आहेत आणि ती एकटेच जाणार होते पाहुण्यांकडे त्याचे वडील. तर ते तिकडं जाणार आहेत, तर मग हे त्यांना म्हणले वाटतं आपल्याला उद्या जायचं तर तुम्ही जाऊन या म्हणे, म्हणून त्यांनी पाठवलं. मग आता ते त्याचे वडील आले नाहीत, तर ठीक आहे, बघू आता हळूहळू एक जणाला म्हणजे त्यांच्या घरातल्या लोकांना भेटून रीतीभाती कराव्या लागतील आणि त्यामुळे ती लोकं कसे आहेत आपल्याला समजेल, आपली मुलगी सेफ आहे तिथं, व्यवस्थित आहे हे समजेल. आणि तसं तर माझं लक्षच असतं, असं काही नाही आहे की मी लक्ष देत नाही आहे, असं काही नाही आहे. माझी मुलगी कुठे जाते, कुण्या गावाला जाते, कशासाठी जाते हे मी सगळ्या डिटेल्स तिच्याकडून घेत असते आणि त्यामुळे एवढं काही नाही आहे. आणि बघू आता भविष्यात पुढे, शेवट तुम्हाला तर माहिती आहे, चांगल्या पद्धतीनं नशिबात असतं ते होतं, कर्मात असतं ते होतं.
नशीब कर्म ह्याच्यावरती माझा विश्वास नाही आहे, पण ठीक आहे, काही लोक म्हणतात म्हणून मला पण आता ते कर्म शेवट संस्कार, बरोबर आहे की नाही? तर असू द्या. तर मला हे तुम्हाला शेअर करायचं होतं की फर्स्ट टाईम मी त्या मुलाच्या आईला भेटली, तर ठीकठाक वाटली. एका भेटीमध्ये एवढे काही लोक समजत नसतात, बरोबर की नाही? तरी पण ठीकठाक वाटली, ठीक आहे. मग नंतर साडी वगैरे नेसवून पाठवलं त्यांना, गेले ते. ते गेल्याच्या नंतर परत मी मधी घरी आले. भांडे खूप सारे पडलेले होते, कारण ती बाई एकच टाईम येऊन घासून जाते, परत येत नाही, दुसऱ्या दिवशीच येते. तर नाश्त्याचे वगैरे सगळे असे भांडे पडलेले होते, सगळे भांडे घासले, पूर्ण सगळ्या रूमा झाडून घेतल्या, थोडंसं झटकून वगैरे घेतलं आणि जरा आवरून म्हटलं आता व्हिडिओ बनवावं, कारण कालपासून व्हिडिओ नाही आहे. त्यामुळे मला तुमच्याशी शेअर करायचं होतं की नातेवाईक आता पाहुणेच, नातेवाईक नाही पाहुणे, पाहुणे म्हणावंच लागेल, बरोबर की नाही? कारण आता जोडलंय काही कारणांनी नातं, तर आता पाहुणचार तर करावंच लागेल. आणि जोपर्यंत आपण भेटणार नाही तोपर्यंत आपल्याला माहिती होणार नाही की कशी लोकं आहेत, काय आहेत, बरोबर की नाही? आशा करते चांगलेच असावे, चांगले सांभाळावे, बाकी काही पाहिजे नाही. तर शेवट मुलीनं तर ठरवलेलंच आहे तिला तिचं आयुष्य कसं आणि कुठं घालवायचं, बरोबर की नाही? तर आपण तरी कशाला हे करायचं. असं म्हणायला नको की आईनं जबरदस्ती केली, आईनं वाटोळं केलं, असं केलं, तसं केलं, असा तर थप्पा माझ्यावरती येणार नाही, बरोबर की नाही? जसं मी बोंबलते माझ्या घरच्याच्या नावाने, आई वडील नसल्यामुळे माझं वाटोळं झालं किंवा माझ्या घरातल्या बाकीच्या लोकांनी माझं वाटोळं केलं, असं मी जसं म्हणते तसं तरी कमीत कमी ती म्हणणार नाही ना, कारण तिनं स्वतःच्या मनाने चॉईसने केले, बरोबर की नाही? असो. तर दिवा चौकड प्रकाश करतो, पण त्याच्या बुडाखाली अंधारच असतो. तसं सगळ्या जगाखाली अंधार आहे, सगळ्याच्या बुडाखाली अंधार आहे. परंतु तुम्ही चार बायकांमध्ये बसून कुजबूज करून लोकांचे कुटाने करून हे जी पोरगी त्याच्यासोबत पळून गेली असं म्हणून म्हणता, आणि मी माझ्याच मुलाला आहे आणि माझ्यासोबत काय घडले ह्या गोष्टी शेअर केल्या, बरोबर की नाही? तर आता प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच गाण्यात अर्थ नाही आहे. मला तुम्हाला शेअर करायचं होतं की मी फर्स्ट टाईम त्या लोकांना भेटले आणि मी माझ्या लोकांना मला शेअर करायचं आहे. तर सध्या तरी मला एक भेटीमध्ये एवढं लक्षात नाही आले, पण ठीक आहे, कारण मी मुलीच्याच तोंडून जेवढं काही बी ऐकलं होतं ते ऐकलं होतं. परंतु आपण स्वतः बघणं, भेटणं आणि दुसऱ्यांकडून ऐकणं ह्याच्यात फरक राहतो. माझं तरी स्वतःचं वैयक्तिक मत आहे. माझी मुलगी माझ्यापासून खूप काही लपवते हे पण मला माहिती आहे. ती कधीही शेअर करणार नाही आहे माझ्याशी, आणि हे पहिल्यापासूनच आहे तिचं. तिनं सगळ्यासोबत शेअर केलेलं आहे, परंतु तिनं माझ्यासोबत कुठल्याही गोष्टी शेअर केलेल्या नाही आहेत. म्हणून मी तिच्यावरती विश्वास ठेवत नाही. मी स्वतःहून त्या लोकांना बोलवलं होतं. ते आलेच आहेत तर बोलवावं, स्पेशली काही बोलवलं नव्हतं. ते त्यांच्या मुलाकडं आले होते, तर आपण आलेत तर त्यांना बोलवूया आणि मोठ्यांपासूनच सुरुवात करूया. म्हणजे घरातले ते सासू सासरे मोठेच असतात ना. मग त्याच्यानंतर आता जे जे कुणी जेव्हा बी कुणी येईल तिच्याकडे तर त्या त्यावेळेला बोलवता येईल. आणि एकदा रीतीप्रमाणे आपलं जे काही असतं ते घरातल्यांना सगळ्यांनाच बोलवून एकदाच कपडे करतात. परंतु तसं काही झालं नाही, घडलं नाही. मागच्या वर्षी दीपावलीला काय घडलं होतं हे तर तुम्हाला लोकांना चांगलं माहिती आहे, मी तुम्हाला सांगितलं पण नाही. त्यामुळे आता परत तेच गुराळ गाळायचं नाही, कारण जेवढे आपण उखंडा उकरू तेवढे केसच निघणार आहेत, बरोबर की? त्यामुळे जास्ती हे न करता आणि आता जास्ती बदनामी न करता आपलं आपलं जे आहे ते ठीक आहे म्हणायचं. तर आईचं लक्ष कितपत असतं हे जर तुम्हाला बघायचं असेल तर मी बरेचदा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की मी माझ्या मुलांवरती किती माझं लक्ष असतं. मी जरी जॉब करत असले ना तर कुणी म्हणणार नाही आहे की ही जॉब करून सुद्धा एवढं सगळं कसं काय हँडल करते. माझे मला माहिती आहे की माझं जॉबपेक्षा सुद्धा जास्ती माझ्या मुलांवरती लक्ष असतं. का माहिती आहे का? माझा मुलगा पबजी खेळायचा. पबजी बॅन होण्याच्या आधी तो इतकी पबजी खेळायचा, रात्रंदिवस म्हणायचं नाही, रात्री पण 12-1 वाजेपर्यंत तो, म्हणजे कसं आमच्याकडे त्याचं त्याचं बेड वेगळा आहे, बेड वेगळा आहे म्हणजे तो एका रूममध्ये झोपतो आणि असं वेगळं वेगळं झोपतात ना, काही असं सगळं गावाकडच्यासारखं नसतं, एकत्र सगळे झोपतात, बरोबर की नाही? तर हा पबजी खूप जास्त प्रमाणात पबजी खेळायचा. आणि रूम का वेगळ्या होत्या तुम्हाला ते पण सांगते. मी इथं राहायला येण्याच्या पहिले मी जिथं राहत होते तिथं माझा 2 BHK flat होता. 2 BHK flat असल्यामुळं मला माझी मुलीला सोप्यावरती झोपायची सवय होती, ती सोप्यावरती झोपायची हॉलमध्ये. आणि दुसरं बेडरूम होतं, त्या बेडमध्ये 2 बेड होते, एक समोर असे अपोजिट साईडला 2 बेड होते, एक इकडे आणि एक इकडे, दोघांसाठी. परंतु माझी मुलगी तिथं झोपायची नाही, कारण हा पबजी खेळतो म्हणून. म्हणजे रात्रीच्या धरधर हान हान हे कर ते कर ते कर असं म्हणलं की तिला झोप मोड व्हायची आणि ती चिडायची. म्हणून ती तिथं त्याच्या त्या बेडमध्ये न झोपता ती दुसऱ्या हॉलमध्ये झोपायची आणि मी माझ्या बेडमध्ये झोपायची. मग ती अशामुळं काय झालं माहिती आहे का, मुलगी काय करते रात्रीचं आता आपण बघणार आहे का, मुलगी काय करते हे आपण लक्ष दिलं नाही. रात्रीचं झोपायचं का ह्यांच्यावरच वॉचमॅन म्हणून बनून राहायचं. मुलगा तिकडं पबजी खेळतो, तरी पण मी झोपण्याच्या पहिलं जेव्हा जाऊन बघायचे तेव्हा त्याला ओरडायचे की तू पबजी खेळतोय रात्रीचं ते, म्हणून त्याला रागवायचे. रात्रीचंच बडबड करायचं, हे करायचं, मग ते खूप असं चालायचं. दिवसा बी त्याचं तसंच असायचं, जेव्हा बघावं तेव्हा तो पबजीमध्ये असायचा.
पाणीसुद्धा प्यायचा नाही. त्याला असा त्रास झाला, तुम्हाला सांगते, त्या पबजीमुळं त्याला इतका त्रास झाला शारीरिक. काय झालं माहिती आहे का, तो पाणी प्यायचा नाही, पाणी नेऊन द्यावं लागायचं, पाणी पी म्हणावं लागायचं, तो तसाच तिथं बसलेला असायचा. आणि जवळ बॉटल जरी नेऊन ठेवली ना तरी पाणी नाही प्यायचं, फक्त पबजी खेळण्यामुळं. आणि हे एकाची झाली की दुसऱ्यासोबत लावायची, लगेच दुसऱ्या मित्राचा फोन यायचा, चल सुरू करू म्हणून. आणि हे असंच ह्याचं दिवसभर चालत राहायचं. ह्यानं पाणी कमी प्यायला लागला, शरीरात झाली हीट, शरीरात हीटचा त्रास झाला, वाढला. आणि हीट जास्ती झाल्यामुळं त्याचे झाले वांदे कसे, पाईल्सचे. त्याला लॅटरिंगच व्हायची नाही, खूप त्रास व्हायला लागला. रात्री जागायचा, दिवसभर पाणी नाही प्यायचा, पबजी नुसती खेळत राहायचा. आणि मग त्याला व्हायला लागला पाईलचा त्रास. नंतर लागला ओरडायला, माझं पोट साफ होत नाही, मला आता असा त्रास होतो, मला हे नाही खायचं, मला ते नाही खायचं. कुणाला मित्रांनी सांगितलं ना हे नाही खायचं ते नाही खायचं, की त्यानं घरात भाजी काय बनवलेली असेल की खायचाच नाही, वांग्याची भाजी नाही खायचा, मसाला वांग नाही खायचा. म्हटलं असं का करतोय, काय झाले? बाहेरच्यांना सांगायचं पण घरात नाही सांगायचं का, मम्मी लगेच ओरडते. मग तो म्हणे मला असा असा त्रास व्हायला लागला, लय मागं लागल्यावर त्यानं सांगितलं मला असा असा त्रास होतोय. मग नंतर मी त्याला म्हटलं 4-4 तास पबजी खेळत बसतो, पाणी पित नाही, लाज वाटायला पाहिजे तुला, रात्री पण 12-1 वाजेपर्यंत जागा असतो पबजी खेळण्याच्या नादामध्ये, मग तुला कसं नाही त्रास होणार, बरोबर की नाही फ्रेंड्स? त्याला इतका एक दिवशी मग चांगला सडकला आणि मग पबजी खेळायचीच नाही. त्याची सवय फ्रेंड्स कमी करत आणली. पबजी बॅन झाली त्या दिवशी असला गोंधळ घातला त्यानं, असं झालं तसं झालं तसं झालं, तर वरचं लगेच दुसरी कुठली तरी पबजी होती ती डाउनलोड केली ॲप आणि ती खेळत बसायला लागली. ज्या दिवशी पबजी बॅन झाली ना त्या दिवशी मी तर म्हणते ना तुम्हाला देवासमोर बसून साखर हे केली, मी त्याला पण साखर वाटली आणि मी स्वतः पण खाल्ली की बरं झालं म्हटलं पबजी बॅन झाली. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते त्यानं दुसरी कुठली तरी पबजी घेतली होती, त्याच्यावर पण खेळत होता. ह्याला बोलून बोलून परेशान झाली म्हणून त्याच्या मित्राचा फोन आला की मी लगेच जोरात ओरडून बोलायची त्या मित्रांना. तुम्हाला स्वतःला तर आहेच आहे घाण सवय, पण ह्याला पण लागली किंवा ह्याला आहे सवय, तुम्ही स्वतःला कशाला लावून घेता. बडबड करून मी ती पबजीची सवय त्यांची कमी केली. कमी केली म्हणजे आता तुम्हाला सांगते पूर्णपणेच, खोटं नाही बोलत, आत्ता पूर्णपणे माझा मुलगा कसलीही गेम हा प्रकारच खेळत नाही. नाहीतर 2 वर्ष नुसते त्याने गेमवर काढले होते, 2 वर्ष.
ना खाण्याचं भान, ना वॉशरूमला जाण्याचं भान, ना पाणी प्यायचं भान, ना काहीच. आई काही बोलती त्याच्याकडे लक्ष नाही, बहीण काही बोलती लक्ष नाही. ती पण ओरडायची सारखं, असा करतो तसा करतो, सतत पबजी खेळतो, सतत पबजीमध्ये लक्ष असतं. आणि मी असं दुसऱ्यांचे व्हिडिओ बघायचे की पबजीनं काय होतं आणि मी त्याला सारखं ओरडायचे, खेळू नको, असं होईल तसं होईल. आणि मला टेन्शन यायचं, मी किती बोलायचे, परंतु तो काय करायचं माहिती आहे का, नजर चुकवून खेळायचाच. नजर चुकवून म्हणजे कसं, मी झोपतोय म्हणून बेडमध्ये जायचा आणि तिकडे जाऊन पबजी खेळायचा. आवाज आला तरच मला कळायचं. आणि मग तरी पण मी लक्ष द्यायचे, जाऊन बघायचे, ओरडायचे, बंद करून ठेवायचे. आता बघा तुम्ही, पूर्ण बंद झालेलं आहे आणि आता तो झोपतो. आता ना म्हणजे मी त्याला कॉलेज करता करता जॉब करायला लावलं ना, <clears throat> ते माझं कुठंतरी फायद्याचं ठरलंय. भले तो मला कुठल्या कामाला येत नाही, पण कमीत कमी त्याची पबजी हा खेळ सुटला, पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की तो लवकर झोपायला लागला, नाहीतर 12, 1, आता आता बी कधीतरी 12पर्यंत 12:30पर्यंत जागा असतो कधीतरी, आठवड्यातनं एखाद्या वेळेला, दुसऱ्या आठवड्यातनं दोन वेळेला असं. नाहीतर पहिलं रोज डेली तीच प्रकार राहायचा त्याचा. असं वाटतं की त्याला जॉब म्हणजे शिकता शिकता जॉबचं जे मी ऑप्शन शोधलं आणि त्याला तिथं गुंतवून दिलंय ना, कुठंतरी फायद्याचं ठरलंय माझ्या. कारण तो आता तिकडे बिझी राहायला लागलाय, थकतं त्याचं शरीर. हां, ह्या साईटवर जाऊन बघ, त्या साईटवर जाऊन बघ, ती साईटवरचं काही मटेरियल मागवायचे, इकडचे इकडं जायचंय, तिकडं जायचंय, ऑफिसला बसायचंय, ऑफिसचं काम करायचंय, अशा ह्याच्यामध्ये तो इतका थकायला लागलाय की लवकर झोपतो. कधी कधी तर 10:30ला झोपलेला असतो, इतका थकलेला असला की. हे कुठंतरी चांगलं वाटायला लागलं आणि दोन पैशाचा मला सपोर्ट पण होतो. काय झालंय माझं म्हणजे नाही का, आता तुम्हाला माहिती आहे, जरी मुलीनं असं जाऊन जरी लग्न केलं असलं तर जेवढे बी आतापर्यंतचे सण झाले, वार झाले, प्रत्येक गोष्टीला मला तिला कपड्याला, ते तिच्या नवऱ्याला, तिला सगळं रीतीप्रमाणे करावं लागतं आणि त्याला खर्च होतोच. आणि हे बघा आता एवढे सगळे आले, हे मोजमाप नाही आहे, सहज मी तुमच्याशी शेअर करते. आता बघा जस्ट हे म्हणजे नाही का, आता काय झालं, हां, वट्टपौर्णिमा झाली. वट्टपौर्णिमेच्या वेळेला मी तिला साडी नाही घेतली, पण मी ड्रेस घेतला, कारण साड्या खूप झाल्यात म्हटलं ड्रेसच घे म्हणून मी ड्रेस घेतला. आता ते होईपर्यंत तुम्हाला सांगते, 2 महिन्यांनी त्यांची ॲनिव्हर्सरी येते. हां, ॲनिव्हर्सरी झाली की पंचमी राहील, पंचमी झाली की रक्षाबंधन राहील. म्हणजे हे सगळे आता बघा मला <coughs> आणि हे करावंच लागतं, कारण आपल्या जे काय म्हणतात ना, रीतीभाती आहेत त्या कराव्याच लागतात. भले तिला तिथं कोण विचारायला नसलं ना तरीसुद्धा तुम्हाला सांगते, मी कधीही असं कुठला सण चुकवत नाही. मी प्रत्येक सणाला जे जे करायचं आहे ना तेवढं करते.
तोपर्यंत तिच्या नवऱ्याचा बर्थडे येईल. म्हणजे असं सगळं आहे आता माझ्या मागे. आणि त्या दोन पैशाचा मला तेवढाच आधार होईल माझ्या मुलाचा, कारण माझ्या एकटीच्या ह्याच्यावरती सगळंच हँडल होणं खूप मुश्किल झालं आहे. माझ्या मला माहिती आहे आम्ही काय आणि कसं ॲडजस्ट करायला लागले. मला खूप असं काही करायचं म्हटलं की विचार पडतो, यार कसं होईल आणि काय करू, आणि इकडं हे हे केलं तर इकडं परत काय होईल, असे विचार येतात मनामध्ये. परंतु देवाची साथ असल्यामुळंच जेवढं बी होतंय, रुपया करायचं तिथं आपल्या चाराने का होईना पण मी करून आपलं काही ना काही रिकामी होती, असं सध्या चाललेलं आहे. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye.